होळी रे होळी purnaachi poli, मऊ लुसलुशीत आणि तोंडात जाताच विरघळणारी आणि गुबगुबीत फुलणारी पुरणपोळी प्रत्येक महाराष्ट्रीयन सणाची शान वाढवून जाते. पण पुरणपोळी लाटताना ती फाटू नये म्हणून काही जणी मैद्याचा वापर करतात, तर काही जणी भरपूर सारं तेल वापरतात, तसेच पीठही बराच वेळ तिंबवत बसतात. आज मी तुम्हाला पुरणपोळीचं पीठ कसं भिजवायचं तसेच मऊसूत व गुबगुबीत पोळी कशी बनवायची हे सांगणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी आज मऊ लुसलुशीत अशी purnaachi poli बनवणार आहे. आज मी दहा ते बारा लोकांसाठी पुरणपोळी बनवणार आहे, तेही परफेक्ट प्रमाणामध्ये. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. येथे मी अर्धा किलो डाळ पाण्याने स्वच्छ चोळून धुवून घेतलेली आहे. ही स्वच्छ धुतलेली डाळ मी एका कुकरमध्ये काढून घेऊन त्यामध्ये एक चमचा हळद व एक चमचा तेल घालून त्यामध्ये मी साधारण अडीच ग्लास गरम केलेले पाणी घालून घेतलेले आहे. हळद घातल्यामुळे पुरणाला कलर छान येतो, तसेच तेलामुळे डाळ मऊसूत शिजते. कुकरचे झाकण लावून साधारण दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. अगदी तीन शिट्ट्या देऊनही डाळ शिजली नाही तर तुम्ही पुन्हा एक शिट्टी देऊन घ्यायची. डाळ शिजेपर्यंत इकडे कणिक भिजवून घेऊया. जर एक किलो डाळ घेतली असेल तर एक किलोच गव्हाचे पीठ घ्यायचे. मी येथे अर्धा किलो गव्हाचे पीठ घेणार आहे, कारण मी येथे अर्धा किलोच डाळ घेतलेली आहे. वाटीने सांगायचे झाले तर साधारण चार वाटी पीठ मी येथे घेतलेले आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, तसेच मी येथे दोन चमचे तेल घातलेले आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. कणिक मळताना त्यामध्ये हळद घातल्यामुळे पोळीला कलर खूप छान येतो व तेलामुळे पोळी मऊसूत बनते. आता मी ह्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून कणिक मळून घेत आहे. कणिक मळताना ती कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायची. कोमट पाण्यामध्ये कणिक मळल्यामुळे पोळी लाटताना ती फुटत नाही. मी थोडे थोडे पाणी घालून कणिक चांगली तिंबून घेत आहे. मी येथे सात ते आठ वेळा पाण्याचा हात लावून कणिक छान तिंबवून घेतलेली आहे. आपण चपातीला मळतो त्याप्रमाणे कणिक मळून इथे मी घेतलेली आहे. आता त्याच्यावर व्यवस्थित तेल लावून घेऊन ती झाकून ठेवून द्यायची. कणिक झाकून ठेवल्यामुळे ती खरप्याजत नाही. इथे डाळ शिजलेली आहे. मी पुरण वाटायच्या चाळणीमधून काढून ती पाणी नितळायला ठेवलेली आहे. मी तुम्हाला दाखवून देते. डाळ ही बोटाने दाबून बघायची, दाबली गेली की समजायचं ती छान शिजली गेलेली आहे. आता मी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये पाच ते सहा हिरवी विलायची व साधारण एक चमचा बडीशेप मंद आचेवर भाजून घेत आहे. बडीशेप व विलायचीची पूड पुरणामध्ये घातल्यावर पुरणाला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे ती अवश्य घालावी. इथे मी डाळीतील सर्व पाणी अशा प्रकारे पातेल्यामध्ये काढलेले आहे, ते मी कटाच्या आमटीसाठी वापरणार आहे.
आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून मी त्यामध्ये एक चमचा तूप घालून शिजवलेली चणा डाळ त्यामध्ये घातलेली आहे. तसेच त्यामध्ये थोडेसे मीठ घालून मी अर्धा किलो बारीक गूळ चिरून घेतलेला आहे, तो मी येथे घालत आहे. येथे मी अर्धा किलो गूळ अर्धा किलो डाळीसाठी घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता हा गूळ मिक्स करून घ्यायचा. गूळ वितळेपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. अशा प्रकारे डाळ सतत हलवत पुरणाला चटका देऊन घ्यायचा. हे मी मोठ्या आचेवरच हलवून घेतलेले आहे. येथे गूळ पूर्ण वितळला गेलेला आहे, त्यामुळे पुरण पातळ दिसत आहे. पुरणातील पाणी थोडेसे आटल्यावर यामध्ये मी वेलची व बडीशेपची पूड बारीक करून घेतलेली घालून घेत आहे. दहा ते पंधरा मिनिटे मी सतत हलवत राहून येथे पुरणाला चटका देऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता येथे पुरण कसे घट्टसर बनलेले आहे. आता ते मी बारीक करून घेत आहे. एक पसरट पाटी घेऊन त्यावर पुरण वाटायची चाळण ठेवून अशा पद्धतीने मी पेल्याच्या साहाय्याने घासून पुरण बारीक करून घेत आहे. पुरण हे गरम असतानाच बारीक करायचे, पटकन होते. थंड झाल्यावर बारीक करायला त्याला खूप वेळ लागतो. मी येथे अशा पद्धतीने सर्व पुरण बारीक करून घेतलेले आहे. आता त्याच्या पोळ्या बनवूया. त्यासाठी मी येथे कणकेचा छोटासा गोळा घेऊन त्याला अंगठ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे वाटीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी जेवढी कणिक आहे त्यापेक्षा थोडेसे जास्त पुरण घेऊन ते ह्या उंड्यामध्ये भरून घेत आहे. पुरण अशा प्रकारे आत दाबून कडा वर आणून अशा प्रकारे उंडा बनवून घ्यायचा. आता त्या उंड्याला थोडेसे पीठ लावून घेऊन मी हलक्या हाताने उलटून पलटून छानसं गोलसर लाटून घ्यायचं. पोळी ही नेहमी हलक्या हातानेच लाटायची, म्हणजे ती छान फुगते. बघा इथे पोळी लाटून तयार आहे. पोळी लाटेपर्यंत मी तवा गरम करायला ठेवला होता. तवाही येथे गरम झालेला आहे. आता त्यावर मी तूप सोडून घेऊन ही लाटलेली पोळी अलगद टाकून देत आहे. अर्धा मिनिटे ही पोळी बुडबुडे येईपर्यंत असंच तव्यावर ठेवून द्यायची, पलटायची नाही. पोळीला आता थोडेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत. त्यावेळेस पोळी अलगद हाताने उलटायची. गॅस थोडा यावेळेस मोठा करून त्यावर तुपाची धार सोडायची. बघा टम्म फुगलेली पोळी येथे तयार आहे. पुरणपोळी ही मंद आचेवर अजिबात भाजायची नाही, त्यामुळे ती वातड बनते. पोळी ही नेहमी गॅस मोठा करूनच भाजायची. अगदी मिनिटभरामध्ये गुबगुबीत पुरणपोळी येथे भाजून तयार होते. अशा प्रकारे मी अर्धा किलो डाळीपासून वीस ते पंचवीस पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत. इथे पोळीला लाटताना तुम्हाला पिठी जास्त वाटत असेल तर तुम्ही त्याऐवजी तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. मी सांगितलेली ही पुरणपोळी तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा व मला कमेंट करून सांगा ती कशी बनली. तसेच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Priyankas Recipe ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.